महापालिका निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचला असून प्रत्येक विभागात बूथ पातळीवर कार्यकर्त्यांची धावपळ वाढलेली दिसत आहे. मतदारांच्या याद्या तयार करून त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचे नियोजन सर्वच पक्षांकडून सुरू आहे. मात्र प्रचारादरम्यान काही ठिकाणी आचारसंहितेच्या उल्लंघनाचे प्रकार समोर येत असल्याने राजकीय वातावरण तापले आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेत भाजपने सर्वाधिक जागा बिनविरोध जिंकलेल्या पार्श्वभूमीवर डोंबिवलीतील तुकाराम नगर परिसरात पैशांचे वाटप केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. दशरथ भुवन परिसरात एका महिलेच्या घरी पांढऱ्या पाकिटात प्रत्येकी 3000 रुपये म्हणजेच 500 रुपयांच्या सहा नोटा आढळून आल्याची माहिती समोर आली आहे. निवडणूक प्रचारासाठी ही पाकिटे नागरिकांच्या घरी पोहोचवली जात असल्याचा आरोप करण्यात येत असून येथील शिवसेना उमेदवार नितीन पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पैसे वाटप करणाऱ्यांना रंगेहात पकडल्याचा दावा केला आहे. या घटनेची माहिती मिळताच निवडणूक आयोगाचे पथक आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील चौकशी सुरू आहे. विशेष म्हणजे संबंधित पैसे वाटप हे भाजप उमेदवाराच्या प्रचारासाठी होत असल्याचा आरोप करण्यात येतोय. तर या प्रकरणात विशू पेडणेकर यांचे कार्यकर्ते सहभागी असल्याचा दावाही केला जातोय. याचवेळी शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते व्हिडिओ चित्रीकरण करत हा प्रकार उघडकीस आणताना दिसून येत आहेत. दरम्यान या प्रभागात भाजप आणि शिवसेना यांच्यात मैत्रीपूर्ण लढत असून महायुतीतील दोन पक्ष आमने सामने आल्याने राजकीय समीकरणे बदलताना दिसत आहेत. एकत्र निवडणूक लढवणाऱ्या महायुतीतील पक्षांमध्ये थेट रस्सीखेच पाहायला मिळत असून या घटनेमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. निवडणूक आयोग पुढील कारवाई काय करणार आणि या प्रकरणाचा निवडणुकीच्या निकालावर काय परिणाम होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. The police news bureau, Mumbai.